नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री, कोर्टाचे निवडणूक आयोगाला सक्त आदेश. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणातील आताची सर्वात मोठी गोष्ट, शिवसैनिकांचा आनंद गगनात मावेना. शिवसैनिकांसाठी नक्कीच दिलासादायक आणि तेवढीच आनंदाची बातमी. उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा मुंबईसह महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती. ठाकरेंचा नवरूप महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती. ठाकरे होणार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. नेमकी मुंबईत आणि महाराष्ट्रात काय सुरुवात झाली आहे कालपासून चर्चा आणि याच्याच पाठीमागचं रहस्य. मित्रांनो, जर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे फॅन असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा UBT किंवा कट्टर शिवसैनिक असं लिहायला विसरू नका. मित्रांनो, पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कशा प्रकारे राजकारण घडलं याची अगदी महत्त्वाची 2 मिनिटाची महत्त्वाची व्हिडिओ क्लिप आपण बघणार आहोत. सध्या महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांना नमवण्यासाठी संपूर्ण भारतातील पक्ष कामाला लागले आहेत. अरविंद केजरीवाल असतील किंवा ममता बॅनर्जी असतील किंवा वेगवेगळ्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांचं भाजपावरती चारी मुंड्या चित करू पाहत होती. यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे देखील होते. उद्धव ठाकरे देखील तशा प्रकारे भाजपाला विरोध करत होते. ज्या प्रकारे इतर नेते करत होते, ठाकरेंनी भाजपला अंगावर घेतलं आणि शिंगावर घेतलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं 2 पक्षात रूपांतर झालं आणि ठाकरेंची शिवसेना देखील गेली. ठाकरे सत्तेतून पायउतार झाले तरी इतर नेत्यासारखेच उद्धव ठाकरे शांत नसतील, गप्प बसतील असे भ्रम भाजपला होता. परंतु हा भ्रमाचा भोपळा ठाकरेंनी तोडून काढलाय. आणि मित्रांनो, काल मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या भावी मुख्यमंत्रीपदाचे बॅनर लागलेत आणि चर्चा सुरू झाली आहे. पुन्हा सत्तेवरती येणार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे पुन्हा कार्यभार पाहणार. नेमकी काय याबाबतची मागचं तथ्य आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा उद्धव ठाकरेंना कशा प्रकारे मुख्यमंत्री करू पाहते आणि का होणार मुख्यमंत्री, मित्रांनो सगळे चर्चा आता सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या हातातून मुंबई महापालिका जाणार. महाराष्ट्रात राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती होऊ देणार नाही. हातातून मुंबई घ्यायची आणि आपल्या ताब्यात घ्यायची अशा प्रकारचे मनसुबे हत्या सध्या महाराष्ट्रातील मराठी माणसाचे नेते असणारे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी भाजपापुढे सबसे लोटांगण पत्करलं आहे. महाराष्ट्रात हिंदी भाषा पहिलीपासून सक्तीची करायची याला विरोध ना कर एकनाथ शिंदे करतायत ना अजित पवार करतायत. मात्र भाजपचे केंद्रातील नेते आता त्यांच्या पाठीमागे आहेत, परंतु हे नेते का आता काही बोलायला तयार नाहीत. इकडे राज ठाकरे यांचा विरोध आहे तर इकडे उद्धव ठाकरे यांचा विरोध आहे, तरी सगळ्या पत्रकारांचा विरोध आहे, संपूर्ण महाराष्ट्राच्या याला विरोध आहे. मात्र हे नेते बोलायला तयार नाहीत. महाराष्ट्रात मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा डाव रचला जात आहे का, अशा प्रकारची शंका, अशा प्रकारच्या संख्येने पाल मनामध्ये येत आहे मित्रांनो. कारण की मुंबईत वेगळ्या प्रकारचा प्लान भाजपचा आणि आदिवासन होत आहे आणि त्या प्रकारे त्यांची चालू देखील केलं. ठाकरेंना संपवण्याचा आणि उद्धव ठाकरे कमकुवत झाल्यानंतर मुंबई आपल्या ताब्यात घ्यायची असा प्लान भाजपचा होता. मात्र उद्धव ठाकरे कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपसमोर हार मानायला तयार नाहीत.
नवनवे भाजपाच्या आजवरच्या सगळ्यात नेत्यांची, नरेंद्र मोदीपासून ते आतापर्यंत सगळ्यात नेत्यांनी मातोश्रीवरती जाऊन आपलं मान वाकवली, आपली मान वाकवली असून सुद्धा ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद घेत हे देशांचं राजकारण करत होते. ठाकरेंचं आपलं वर्चस्व म्हणजे ठाकरेंशिवाय आपली पानं देखील हालत नव्हतं. मित्रांनो, तीच भाजपा आता आज उद्धव ठाकरेंना नमवण्यासाठी, उद्धव ठाकरेंना झोकवण्यासाठी कामाला लागले आहे. मात्र असं होणं शक्य नाही आहे. ठाकरेंनी आता हार मानायला ठरवलं नाही आहे. त्यामुळे उद्धव आता आगामी काळामध्ये सर्वोच्च न्यायालयात निकाल आल्यानंतर संध्याकाळ संपूर्ण अपात्रतेचा संपूर्ण डल्ला उडणार असून अपात्र होईल गट संपूर्ण आणि त्यानंतर सुप्रीम कोर्ट उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाची ऑफर देऊ शकते का, हा देखील प्रश्न सध्या समोर आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.